नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे क्रिस्पी मंचुरियन, जे की खूप टेस्टी लागतात आणि सर्वांनाच आवडणारे आहे. तर साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. त्याआधी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केली की तुम्हाला नि नोटिफिकेशन येऊन जाणार. चला मग सुरू करूया आपल्या क्रिस्पी कुरकुरीत अशा ड्राय मंचुरियनला. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया आधी. तर इथे मी पत्ताकोबी तिला छान धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. तर हवं तुम्ही तर तिला छान किसून पण घेऊ शकता, पण किसलेल्याला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे शक्य तर बारीक कट करूनच पत्ताकोबी घ्यायची. आणि मी इथे एक प्लेट गाजर घेतलेला आहे, यामध्ये तुम्ही बीन्स पण टाकू शकता. तर आता आपण हे एका परातमध्ये काढून घ्यायचं आहे. पत्ताकोबी आणि गाजर हे एकत्र करायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत. मी इथे एक प्लेट बारीक कट करून हिरवा कांदा घेतलेला आहे, त्यामुळे एक छान फ्लेवर येतो, तर तो टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी इथे एक चमच मीठ टाकून घेत आहे आणि आपण आता मीठ टाकल्याच्या नंतर हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी या मिश्रणामधलंच एक प्लेट मिश्रण बाहेर काढून घेते, म्हणजे आपल्याला गार्निशिंगसाठी हे होणार. तर मी हे बाजूला ठेवून देते. आपण आता यामध्ये टाकणार आहोत काळे मिरे, याचं मी त्याला बारीक पूड केलेली आहे, तर ती टाकून घेत आहे. आणि आता मी यामध्ये तीन चमच रवा घेतलेला आहे, तो यासाठी की जसं आता आपण या व्हेजिटेबल्समध्ये मीठ टाकलेलं आहे तर पाणी सुटतो, मग आपण तो पाणी बाहेर काढतो, तर तो नाही काढायचा आहे. त्याच्यामुळे काय होते, जो त्याचा अर्क असतो तो चालला जातो. तर म्हणून मी इथे तीन चमच रवा घेतलेला आहे. त्यामुळे काय होते, रव्यामुळे छान त्याला स्पंजनी स्पंजी पण होतो आपले मंचुरियन आणि रवा हा पाणी शोषून पण घेतो. तर त्यामुळे मी इथे तीन चमच रवा टाकलेला आहे. ही तर आपण आता याला पाच मिनटं रेस्ट होऊ द्यायचं आहे. आता तोपर्यंत काय करायचं, आपल्याला जो सॉससाठी पाणी लागतो तर तो तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी काय घ्यायचं आहे, आपण जे पत्ताकोबी कापलेले पत पाने असतात वरचे ते घ्यायचे आहे. गाजर शिलून घेतो आपण, तर तो शिलल्यानंतर जे टरफल असतात त्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि ते सालं घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कोथिंबीरचे ते देठं असतात ते घ्यायचं आहे. तर हा पाणी सॉसमध्ये यूज केलं तर सॉसला एक छान फ्लेवर येते आणि खूप टेस्टी लागते. तर आता आपण याला पाच मिनटं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे याचं छान मिश्रण तयार होणार. तर मी आता हे गॅसवर मांडते आणि याला छान एक उकळी येऊ देते.
आणि मी यामध्ये अर्धा चम्मच मीठ फक्त ॲड केलेला आहे, जास्त नाही टाकायचं आहे. तर आता छान याला उकळी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान उकळलेला आहे आणि कलर पण आता पाण्याचा चेंज झालेला आहे. तर आता आपण गॅस ऑफ करून घ्यायची आहे आणि याला आता थंड होऊ द्यायचं आहे. हा आपला सॉससाठी पाणी तयार झालेला आहे. तर इथे आता आपलं आपण जे व्हेजिटेबल्स मीठ टाकून पाच मिनटं रेस्ट व्हायला ठेवलेलं होतं तर ते आता त्यामध्ये आपण आता बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, मी मैदा नाही वापरत आहे, तर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामधलं मी जितकं त्याला लागते तितकं घेणार आहे. तर त्यानंतर इथे मी दोन चमच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपण यामध्ये हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर नंतर मग मी यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेली तीन चार मिरची आहे, छान त्याला बारीक कट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये ॲड करत आहे बारीक चिरलेली बारीक कट केलेली लसूण, त्यानंतर बारीक कट केलेला अद्रक. तर लसूण आपण सात आठ पाकळ्या घेतल्या तरी भरपूर होऊन जातात आणि अद्रकचे चार पाच छोटे छोटे तुकडे केले तरी होतात. त्यानंतर मी थोडंसं यामध्ये तिखट टाकत आहे, मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये टाकणार आहोत बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकणार आहोत. त्यामुळे छान अजून क्रिस्पी होतात आणि छान आतमधून त्याला स्पंजीनेस पण येतो. तर त्यासाठी मी इथे अर्धा चम्मच बेकिंग पावडर टाकत आहे, तर अर्धा चम्मचपेक्षा पण अर्धा बेकिंग सोडा टाकत आहे, कारण बेकिंग सोडा कमीच लागतो. तर आणि आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी तर टाकायचं नाही आहे, याला पाणी न टाकताच आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर ऑलरेडी आपण मीठ टाकल्यामुळे याला पाणी सुटलेलं होतं आणि रवा असल्यामुळे तो पाणी शोषून घेतला आहे, त्यामुळे आपल्याला मला वाटते पीठ फक्त आपल्याला पाऊण वाटी लागलेलं आहे. तांदळाचं पीठ जो आहे तो पाऊण वाटी मी घेतलेला आहे आणि इथे बघू शकता आपलं बाइंडिंग छान होत आहे. तर आता याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे आपण. तर तुम्ही इथे बघू शकता आपला गोळा तयार झालेला आहे आणि मी एक मंचुरियन बनवून बघते, तर त्याचा गोळा तयार होत आहे. तर आता आपण याला पाच मिनटं रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे असंच. तर तोपर्यंत आता आपण काय करायचं, जो आपण पाणी केलेला होता व्हेजिटेबल्सचा स्टॉक म्हणतात त्याला, तर तो आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि आपण आता मंचुरियन करण्यासाठी सुरुवातीला आपण सॉस तयार करून घ्यायचा आहे, तर ते करून घेऊया. तर मी इथे पाणी घेतलेलं आहे.
त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे अर्धा चम्मच साखर घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे रेड चिली सॉस घेतलेला आहे. तर तुम्हाला जितकं स्पायसी पाहिजे त्या हिशोबानुसार घ्यायचं. तर मी इथे एक चमच रेड चिली सॉस घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे सोया सॉस. तर जवळपास मी दोन चमच इथे मी सोया सॉस घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे ग्रीन चिली सॉस एक चमच टाकून घेत आहे, कारण चटपटे करायचे आहे त्यामुळे. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत विनेगर. तर एक चमच विनेगर घ्यायचा आहे, खूप विनेगर नाही टाकायचं, त्यामुळे काय होते एक खारटपणा येतो. तर फक्त मी इथे एक चमच विनेगर घेतलेला आहे. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो सॉस. तर मी दोन चमच इथे मी टोमॅटो सॉस ॲड करत आहे आणि हे छान मिक्स करून घेते आणि मिक्स करून ठेवून देते. तर आता इथे आपले व्हेजिटेबल मिश्रण पण छान झालेलं आहे. तर आपण आता त्याचा एक सुरुवातीला एक गोळा बनवून बघायचा आणि तो तळून बघायचा, म्हणजे तो फुटतो की काय होतं ते आपल्याला कळून जाते. त्यामुळे मी इथे एक गोळा घेत आहे आणि त्याला तेलामधून तळून घेत आहे, म्हणजे आपल्याला बाकी साहित्य काय कमी आहे ते पण कळून जाते. तर मी आधी ते प्रोसेस करून घेते. तर इथे मी तळून घेतलेला आहे आणि तळत असताना याला मीडियम फ्लेमवरच तळायचं आहे, खूप हाय फ्लेमवर नाही तळायचं आहे. तर इथे आता आपलं तळून झालेलं आहे आणि तुम्ही मी याला कट करून बघते, तर तुम्ही बघू शकता की हा आतपर्यंत छान शिजलेला आहे आणि क्रिस्पी पण झालेला आहे आणि सर्व साहित्य छान आहे. तर आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया आणि तळून घेऊया. तर तुम्हाला ज्या साईजचं हवे त्या साईजचं तुम्ही करू शकता. तर मी इथे थोडा मंचुरियनचा मोठा साईज ठेवते. तर इथे मी आता काही मंचुरियन तयार करून घेते. तर हे बनवत असताना हाताला थोडंसं चिपकते, तर थोडंसं पाण्याचा हात घेत जायचं आणि हे राऊंड शेपमध्ये बनवून घ्यायचे. तर इथे काही मंचुरियन बनवून झालेले आहे आणि आपलं तेल गरम झालेलंच होतं. तर आता मी यामध्ये मंचुरियन तळून घेते. तर तेच गॅस फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला छान पूर्ण बाजूने याला तळून घ्यायचं आहे. तर याला अलटत पलटत राहायचं, म्हणजे हा सर्व बाजूने छान तळला जातो. तर तुम्ही बघू शकता छान फुललेले पण आहे आणि कलर पण छान आहे. तर याच पद्धतीने आपण तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपले मंचुरियन छान तळून झालेले आहे, कलर छान आलेला आहे. तर आता आपण याला बाहेर काढून घेऊया आणि मी संपूर्ण मंचुरियन याच पद्धतीने तळून घेते. मंचुरियन तळून झालेले आहेत आणि आता आपण मंचुरियन ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे गॅस ऑन केलेली आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. क त्यामध्ये मी एक चमच तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता तेल गरम झालं की आपण यामध्ये पाच सहा लसूणच्या पाकळ्या आणि अद्रक आणि तीन चार मिरची कट करून त्याला बारीक छान कट केलेली आहे ते टाकलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी हिरवा कांदा टाकलेला आहे.
त्यानंतर मी एक साधा कांदा यामध्ये बारीक कट करून टाकत आहे आणि त्यानंतर मी इथे ग्रेव्हीमध्ये शिमला मिर्च ॲड करत आहे, तर कारण व्हेजिटेबल्स आवश्यक असतात. तर मी एक शिमला मिर्च त्याला छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि ते टाकून घेतलं आहे. आता याला आपण दोन तीन सेकंद रोस्ट करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम नाही करायची आहे. हे मंचुरियन आपल्याला फास्ट गॅसवरच करायचे असतात, त्यामुळे तो एक एक जळल्याचा एक स्मेल त्या मंचुरियनमध्ये असला पाहिजे. तर त्यानंतर आता आपण जो सॉस केलेला होता, पाणी बनवून ठेवलेलं होतं, तो टाकून घ्यायचा आहे यामध्ये. आणि मी वरून पुन्हा अर्धा ग्लास पाणी यामध्ये ॲड करते, कारण आपले मंचुरियन ते पाणी शोषून घेणार आहे, तर त्यामुळे तितकं पाणी आवश्यक आहे. आणि आपल्याला याला पाच मिनटं पुन्हा शिजवायचं आहे, त्यामुळे मी इथे अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता याला आपण पाच मिनटं शिजवून घेऊया. तर पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता याला छान उकड आलेली आहे. तर आता आपण याला ग्रेव्हीला आपल्या थोडा थिकनेसपणा आणण्यासाठी यामध्ये मी अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर त्याला मिक्स पाण्यामध्ये करून ते टाकून घेतलेलं आहे आणि एक मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हा घट्ट होत आला की यामध्ये आपल्याला आता मंचुरियन टाकून घ्यायचे आहेत. आणि मंचुरियन टाकून झाले की लगेच याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सॉस सगळीकडे लागला पाहिजे आणि खूप वेळापर्यंत मिक्स नाही करायचं याला. तर इथे आता आपले मंचुरियन छान सॉसमध्ये डिप करून झालेले आहे, छान त्याला सॉस लागलेला आहे. तर मी वरून आता त्याला थोडंसं हिरवा कांदा आणि कोथिंबीर टाकून घेते आणि आपली मंचुरियन प्लेट मी तयार करून घेते. तर तुम्ही बघू शकता आपली मंचुरियन प्लेट तयार झालेली आहे आणि खूप टेस्टी आहे, वरून क्रिस्पी मंचुरियन आहे आणि झटपट होणारी आहे आणि खूप कमी साहित्यात होते. तर तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching.